नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. navratri च्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता navratri चालू झालीच आहे, एक दोन दिवस झाले आहेत, त्यामुळं मग आपण navratri चे उपवास करत अस उपवास करून किंवा देवीच्या अजून कोणत्या स्तोत्र, मंत्र, स्तवन ह्या ज्या सेवा आहेत त्या आपण सेवा करतोच. त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशतीचे पठण करतो आपण नऊ दिवस दसऱ्यापर्यंत. मग त्याचप्रमाणे अजून स्व कोणत्या लक्ष्मी मातेच्या सेवा करायच्या आहेत, अशा कोणत्या आहेत सेवा ज्या की आपली अडकलेली कामे म्हणा किंवा आपल्या घरात जर पैशाची अडचण निर्माण होत असेल त्यासाठी मग सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे. तर ही सेवा तुम्ही navratri मध्ये कधीही केली तरी चालेल. तर ती कोणती सेवा आहे ती आज ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अजून नवीन व्हिडिओची माहिती आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मग सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काय करायचं आहे की आपण navratri मध्ये धनप्राप्तीसाठी म्हणा किंवा आपल्या पैशाच्या अडचणी असतील तर त्यासाठी आपण बरेच उपाय करतो. पितृपाठामध्ये पण आपण बरेच उपाय केले, त्याचप्रमाणे मग navratri मध्ये पण काही उपाय करायचे आहेत. तर आता सगळ्यात लक्ष्मीला आवडणारी गोष्ट कोणती आहे तर ती म्हणजे पिवळ्या kavdya. ह्या kavdya आता सगळ्यांना माहितीच असतील, जरी माहिती नसेल तर तुम्हाला फोटोवरती दिसत असतील ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ ओपन करण्याच्या अगोदर की kavdya कशा असतात. त्या पिवळ्या रंगाच्या असतात आणि पांढऱ्या पण असतात, पण लक्ष्मीला पिवळ्या रंगाच्या kavdya सगळ्यात जास्त प्रिय आहेत. तर मग लक्ष्मीला अत्यंत आवडणारी ही कवड्यांची वस्तू आहे. तर मग तुमच्याकडे जर नसेल तर मग तुम्ही ह्या नऊ दिवसामध्ये खरेदी करून आणू शकता. तर मग किती kavdya आणायच्या, तर तुम्ही पाच kavdya आणू शकता किंवा सात kavdya आणू शकता, तुम्हाला जसं जमेल तसं. मग तुम्ही जवळपास जिथे कुठं पूजेचं साहित्य भेटतं तिथे तुम्हाला kavdya भेटतील. तर मग काय करायचं आहे, तुम्ही पाच kavdya घ्यायच्या आहेत, पण त्या अगोदर मग तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करणार असाल त्या दिवशी मग सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, पाणी घ्यायचं आहे आणि मग पाणी घेतल्यानंतर त्यात थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे किंवा गोमूत्र नसेल तुमच्याकडं तर मग तुम्ही गुलाबजल किंवा थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग ते पाणी घेऊन तुम्ही तुमच्या दरवाजाबाहेर शिंपडायचं आहे आणि मग तेच पाणी दरवाजाच्या आत पण थोडंसं म्हणजे उंबरठ्यावर शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं, जे नकारात्मक शक्ती आहे ते बाहेर निघून जाते. आणि मग हे झाल्यानंतर मग तुम्हाला उंबरठा लेपन करायचं आहे. आता हा उंबरठा लेपन म्हणजे काय हे बऱ्याच जणांना माहिती नसेल, त्यालाच हळदीचं लेपन पण म्हणतात. हळद आणि गुलाबजल टाकतात त्यात, किंवा गंगाजल असेल कोणाकडे तर गंगाजल टाकतात, जे असेल ते, किंवा मग थोडीशी हळद वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या एकत्र मिक्स करून मग उंबरठा लेपन केलं जातं. मग उंबरठा लेपन झाल्यानंतर तुम्हाला उंबरठ्याची पूजा करायची आहे. काय होतं की navratri मध्ये उंबरठा तुमचा छान असं स्वच्छ असेल तरच मग लक्ष्मी माता आपल्या घरात येते असे म्हटले जाते. त्यामुळे मग नऊ दिवस नऊ दिवसच म्हणजे नाही की दररोज पण आपला उंबरठा स्वच्छ ठेवायचा आहे, दरवाजा पण स्वच्छ ठेवायचा आहे. तर मग उंबरठा लेपन झाल्यानंतर मग घरात तुम्हाला हा उपाय करायचा आहे की पाच kavdya घ्यायच्या आहेत. तर तुमच्याकडे नसतील किंवा असतील तरी पण तुम्ही त्या देवघरातल्या घ्या किंवा देवघरात नसतील तर तुम्ही मग kavdya विकत घेऊन या. आणि त्याचबरोबर एक छोटासा लाल रुमाल पण आणायचा आहे. मग काय करायचं आहे, kavdya स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, म्हणजेच की दुधाने वगैरे अभिषेक करायचा आहे कवड्यांना. आणि अभिषेक करताना पण मंत्र म्हणायचा आहे की ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. कवड्यांचा अभिषेक झाल्यानंतर मग काय करायचं आहे, kavdya एका लाल वस्त्र, आपण जे नवीन वस्त्र आणले त्या वस्त्रावर kavdya ठेवायच्या आहेत. त्या अगोदर काय करायचं आहे तुम्हाला की एक प्लेट घ्यायची आहे आणि मग त्या प्लेटामध्ये स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर म्हणजे कुंकाने स्वास्तिक काढायचं आहे आणि मग त्यात हळदीचे लाल असे थोडेसे ठिपके द्यायचे आहेत चार. मग ते स्वास्तिक झाल्यानंतर त्यावर थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, म्हणजेच की अक्षदा टाकायचे आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे त्या तांदळाला. आणि त्याच्यावरती मग तुम्हाला लाल कापड, त्या तुम्ही जे एक प्लेट घेतला आहे त्याच्यावरती लाल कापड टाकायचं आहे. आणि मग त्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही kavdya ठेवणार आहात पाच, त्यावेळेस पण तुम्हाला असंच करायचं आहे. एक स्वास्तिक काढायचं आहे आणि मग थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि मग त्या kavdya तुम्हाला पाच ठेवायच्या आहे त्या लाल वस्त्रामध्ये. आणि मग कवड्यांना हळदी कुंकू व्हायचं आहे आणि फुल असेल तर फुल व्हायचं आहे. आणि त्यानंतर मग ते काय करायचं आहे की देवघरात ठेवायचे आहेत तुम्हाला. आणि मग देवघरात ठेवल्यानंतर तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आता हे ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घरी जर घट बसलेला असेल तर घटाच्या म्हणजे जिथे कलश स्थापन केला असेल तुम्ही त्या कलशाच्या पुढं ठेवून पण तुम्ही हा उपाय करू शकता. आता ज्यांच्या घरी घट स्थापना म्हणजे घट बसला नसेल त्यांनी जर अखंड दिवा लावला असेल म्हणजे नऊ दिवस, तर त्यावेळेस मग त्यांनी त्या दिव्याच्या जवळ ठेवून पण हा उपाय केला तरी हरकत नाही. आता काही महिलांना दिवा वगैरे अखंड नऊ दिवस दिवा लावण्याचं पण महत्त्व माहिती नसेल तर हरकत नाही. त्या पण महिलांनी मग आपण जो दररोज दे देवाला दिवा लावतो त्यावेळेस पण तिथे ठेवून पण दिवा लावून पण तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. मग काय करायचं आहे, हा उपाय झाल्यानंतर मग तुम्हाला एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा आहे एकशे आठ वेळा. मग हा मंत्र म्हणून झाल्यानंतर मग ते जे kavdya आहेत तर त्या kavdya काय करायचं आहे तुम्हाला, लाल जे आपण कापड घेतलं आहे त्याला अशी एक गाठ बांधायची आहे. गाठ बांधून झाल्यानंतर मग त्या kavdya तशाच तुम्हाला रात्रभर ठेवायच्या आहेत, म्हणजे देवघरातच ठेवायचे आहे. आता तुम्ही घट बसवला आहे तिथे जर ठेवला, तिथे जर हा उपाय केला असेल तर मग तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. पण दुसऱ्या दिवशीपर्यंत आता दिवा, आता आपला अखंड दिवा असतोच, जर नसेल तर ज्या महिलांचा नसेल त्यांनी मग अखंड म्हणजे दुसऱ्या दिवसापर्यंत दिवा चालू ठेवायचा आहे. आणि मग हे दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी मग आपण जे कवड्यांचा उपाय केला आहे त्या kavdya घ्यायच्या आहेत आणि मग ते आपल्या घरातील जिथे तिजोरी आहे तिथे मग आपल्याला त्या kavdya ठेवायच्या आहेत. म्हणजे तसंच त्याची गाठ वगैरे न सोडता ती तसेच kavdya मग ठेवायच्या आहेत. आता हा उपाय करत असताना आपण ज्यावेळेस मंत्र म्हणतो, मंत्र म्हणताना मंत्र म्हणून झाल्यानंतर मग आपल्या घरातील जर काय अडचण असेल ती इच्छा आपण माता लक्ष्मीला बोलायची आहे की माझी ही ही इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण करा, किंवा आपल्याला पैशाची अडचण येत आहे, जे पण काय असेल तुमचं काम होत नसेल, कोणतीही असेल घरातील एखादी, तर मग ती इच्छा तुम्हाला देवीला बोलायची आहे. मग त्यानंतर मंत्रस्तोत्र म्हणून मग तुम्हाला ते तुमच्या दुसऱ्या दिवशी मग तुम्हाला तिजोरीमध्ये ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरातील पैसे वगैरे ठेवता त्या ठिकाणी मग तुम्हाला ते ठेवायचं आहे. पण जिथे ठेवणार असाल तिथं त्या ठिकाणी स्वच्छता असली पाहिजे. म्हणजेच काय होतं की जिथे लक्ष्मी मातेचा वास असतो तिथे स्वच्छता असेल, साफसफाई असेल, त्याच ठिकाणी माता लक्ष्मी असते. त्यामुळे मग तिजोरीच्या ठिकाणी ती वस्तू ठेवायची आहे kavdya तुम्हाला. मग हे तुम्ही देवघरातल्या kavdya घेऊन करू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला वेगळ्या kavdya आणायला लागतील, कारण आपण देवघरात तर दररोज पूजा करतोच कवड्यांची. आता ज्यांना माहिती नसेल त्यांनी मग वेगळ्या kavdya आणून देवघरात पूजा करू शकतात. तर मग अशाबद्दल ह्याबद्दल हा आजचा हा व्हिडिओ होता. मग तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर तुम्ही नऊ दिवसात हा उपाय करू शकता, कारण कवड्यांचा अत्यंत प्रभावी उपाय आहे हा. कारण माता लक्ष्मीला हा सगळ्यात प्रिय वस्तू कोणती असेल तर पिवळ्या रंगाच्या kavdya, कारण पिवळ्या kavdya कवड्यांचं मोल खूप महत्त्वाचं आहे. अगोदरच्या काळामध्ये कवड्यांना खूप महत्त्व होतं, त्यामुळं मग तुम्ही हा उपाय करा. तुमच्याकडे जर पैशांची अडचण होत निर्माण होत असेल किंवा टंचाई निर्माण होत असेल तर ती तुमची अडचण दूर होऊन तुमच्या घरात मग धनप्राप्ती होऊ शकते. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. श्री स्वामी समर्थ.